आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी इथं भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत वीस जानेवारी रोजी मुंबईकडे लाखो मराठा समाज बांधव घेऊन जाणार असून त्यांच्या या आंदोलनाला सुद्धा त्यांनी जाहीर पाठिंबा दर्शवला. आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलंय, मोठ्या संख्येनं मनोज जरांगे पाटील यांच्या वीस तारखेच्या आंदोलनाला सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सामील व्हायचं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीदरम्यान माजी खासदार राजू शेट्टी यांनी हे आवाहन दिलं. सरकारनं आता या शेतकऱ्यांच्या, गोरगरीब नागरिकांचा आणि मराठा समाजाचा अंत न पाहता त्वरित मराठा आरक्षण जाहीर करावं असा सल्ला सुद्धा यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारला दिला आहे.
आजपासून माझा शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मराठवाड्याचा दौरा सुरू झालेला आहे. आज सकाळीच धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ट्रॅक्टर मोर्चा झाला आणि तो मोर्चा संपवून जाफराबादकडे जात असताना मनोज जरांगे पाटील आज गावी आहेत असं समजलं, म्हणून आज त्यांची भेट घेतली. कारण त्यांचा जो लढा आहे त्या लढ्याला पहिल्यापासून पाठिंब्याची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतली होती. त्यांच्या उपोषणाच्या दरम्यान मी इथं येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करून गेलो होतो. अनेक ठिकाणचे स्वाभिमानीचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होते. शिवाय त्यांची ज्यावेळी प्रकृती ढासळली होती त्यावेळी माझी ऊस दराबद्दल पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी बावीस दिवसाची पदयात्रा चालू होती ती सुद्धा खंडित केली आणि त्यांचं उपोषण संपल्यानंतरच मग पुन्हा ती पदयात्रा मी पूर्ण केली होती. कारण शेवटी ज्यांच्यासाठी ते आरक्षण मागतायत ते हा सगळा शेतकरी समाज आहे आणि मी शेतकरी समाजाचं नेतृत्व करतोय. त्यामुळं आप एक मोठा घटक या शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा मराठा समाज, त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांच्यामध्ये जी अस्वस्थता निर्माण होते त्यावेळी शेतकऱ्याचा नेता म्हणून त्यांच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्य भावनेतून ह्या आंदोलनाला कायमच पाठिंबा देण्याची किंवा पूरक अशी भूमिका घेण्याचं आमचं धोरण पहिल्यापासून आहे.
वीस तारखेला जरांगे पाटील मुंबईकडे अंतरवालीतून निघणार आहेत.
त्याही आंदोलनाला आमचा पाठिंबा असेल आणि स्वाभिमानीचे कार्यकर्ते ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
वीस तारखे अगोदर तुम्ही आता सरकारला काय सांगणार?
सरकारला माझं सांगणं एवढंच आहे की इथं अंत बघू नका आणि विषयाची परीक्षा घेऊ नका. ही आग आहे, हात घालायला गेला तर हात भाजल्याशिवाय राहणार.